सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आज आपण तीन अंकी संख्यांचे पाढे कशा पद्धतीने तयार करायची याची ट्रिक्स या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपण समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तीन अंकी संख्यांचे पाढे तयार करण्यापूर्वी आपण या ठिकाणी दोन अंकी संख्यांचे पाढे हे देखील या ठिकाणी समजून घेणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी सर्वप्रथम आपण दोन अंकी संख्यांचा पाढा कशा पद्धतीने तयार करायचा हे आता सर्वप्रथम मुलांनो आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला आपण मागील तीन चार दिवसापूर्वी दोन अंकी संख्यांचे पाढे करायला देखील शिकवलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही दोन अंकी संख्यांमध्ये बावन्नचा पाढा या ठिकाणी मुलांना तुम्ही तयार करायचा आहे आणि तुमचा तयार झालेला पाढा तुम्ही चार्टच्या माध्यमातून पाठवायचा देखील आहे. चला विद्यार्थ्यांनो, आपण दोन अंकी संख्यांचे पाढे ट्रिक्सने कशा पद्धतीने तयार करायचे हे पाहिलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्ही बावन्न या संख्येचा पाढा तयार करून पाठवायचा आहे. या ठिकाणी जी आपण ट्रिक्स अभ्यासलेली होती त्याच ट्रिक्सचा वापर करून या ठिकाणी संख्यांचे पाढे मुलांना आपल्याला तयार करायचे आहेत. तर बावन्न या संख्येचा पाढा कशा पद्धतीने तयार करता येईल हे आता तुम्ही तयार करायचा आहे आणि तयार झालेला पाढा मुलांना तुम्ही चार्टच्या माध्यमातून पाठवायचा आहे. पहा, बावन्न ही संख्या तुम्हाला पाढा तयार करण्यासाठी मी दिलेली आहे. आपण मागील काही तासिकामध्ये दोन अंकी संख्यांचे पाढे कसे बनवायचे हे पाहिलं होतं. चला मुलांनो, या ठिकाणी परत एकदा आता आपण समजून घेऊया. तर बावन्नचा पाढा तयार करायचा आहे म्हणून आपण परत वरती बावन्न लिहायचे असतात, आडवी रेष मारली, त्याच्याखाली आता आपला पाढा सुरू होईल. मग पाढा तयार करत असताना तुम्हाला मी ट्रिक सांगितली होती की एकक स्थानचा दोन हा अंक आहे, ह्या एकक स्थानचा अंक दोन वरच्या दोनमध्ये मिळवायचा. पहा, दोनमध्ये दोन मिळवले झाले चार, चारमध्ये दोन परत मिळवायचे आहेत, चार आणि दोन झाले सहा, या सहामध्ये वरचे दोन परत मिळवायचे, सहा आणि दोन झाले आठ, आठमध्ये दोन परत मिळवले दहा होतील आणि दहामध्ये हातचा एक आलेला असल्यामुळे या ठिकाणी हातचा एक हा पॉईंटच्या रूपात या ठिकाणी पॉईंट देऊन ठेवायचा आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो, शून्यमध्ये परत दोन मिळवायचे, शून्य आणि दोन यांची बेरीज झाली दोन, नंतर दोनमध्ये दोन मिळवले झाले चार, चारमध्ये दोन मिळवले आले सहा, सहा आणि दोन झाले आठ, आठ आणि दोन झाले दहा आणि त्या ठिकाणी एक पॉईंट द्यायचा, हातचा एक आलेला आहे तो पॉईंटच्या रूपामध्ये आपण या ठिकाणी देणार आहोत. त्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आता आपल्याला दशक स्थानच्या अंकाची बेरीज करायची आहे. दशक स्थानी पहा या ठिकाणी आहे पाच, पाच आणि पाच झाले दहा, नंतर दहा आणि पाच होतील पंधरा, पंधरा आणि पाच झाले वीस, वीस आणि पाच पंचवीस आणि हा पॉईंट एक हातचा होता सव्वीस. त्यानंतर सव्वीस आणि पाच, सव्वीस आणि पाच झाले एकतीस, एकतीस आणि पाच होत आहे छत्तीस, छत्तीस आणि पाच होत आहेत एक्केचाळीस, एक्केचाळीस आणि पाच शेहेचाळीस होतील आणि शेहेचाळीस आणि पाच एक्कावन्न आणि हा पॉईंट हा झाला बावन्न. म्हणजे पहा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो बावन्नचा पाढा आपण या ठिकाणी तयार केलेला आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर मयुरेश दुर्वा तसेच वाहिद या विद्यार्थ्यांनी देखील बावन्नचा पाढा तयार करून पाठवलेला आहे. तर ही जी ट्रिक्स आहे बावन्नचा पाढा तयार करण्याची, ही ट्रिक्स मुलांनो तुम्ही लक्षात घ्यायची आहे. पहा यानंतर आज आपण तीन अंकी संख्येचे पाढे पाहणार आहोत, परंतु अजून काही विद्यार्थ्यांकडून दोन अंकी संख्येचा पाढा तयार करताना काहींना अडचणी येत आहेत, म्हणून आपण दोन अंकी संख्येचे अजून दोन पाढे तयार करू आणि त्यानंतर आपण तीन अंकी संख्येचा पाढा तयार करायला देखील मुलांना शिकणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी तुम्ही आता शेहेचाळीस या संख्येचा पाढा तयार करायचा आहे आणि चार्टमध्ये तुम्हाला तुम तुम्ही तयार केलेला पाढा देखील पाठवायचा आहे. चला तोपर्यंत स्क्रीनवर ज्या मुलांना शेहेचाळीसचा हा पाढा ट्रिक्सने कसा तयार करायचा हे लक्षात आलं नसेल त्यांनी या ठिकाणी ही ट्रिक्स समजून घ्या. आपल्याला शेहेचाळीसचा पाढा तयार करायचा आहे म्हणून त्या ठिकाणी सर्वप्रथम शेहेचाळीस लिहून घ्यायचे. सर्वप्रथम या ठिकाणी आपण शेहेचाळीस हे लिहून घ्यायचे आहेत. शेहेचाळीस लिहिल्यानंतर आता इथून पुढं पाढा सुरू होईल. पाढा तयार करत असताना एकक स्थानच्या सहामध्ये वरचा एकक स्थानचा सहा मिळवायचा आहे, म्हणजे सहा आणि सहा झाले बारा, सहा आणि सहा झाले बारा आणि म्हणून खाली दोन लिहायचा आणि बारामध्ये हातचा एक आलेला आहे म्हणून पॉईंट एक द्यायचा. या ठिकाणी हातचा न देता तो पॉईंटच्या रूपामध्ये हातचा दिलेला असतो. त्यानंतर दोन आणि सहा झाले आठ, आठ आणि सहा चौदा, पहा या ठिकाणी हातचा येत आहे म्हणून पॉईंट द्यायचा. चार आणि सहा झाले दहा, या ठिकाणी देखील हातचा आलेला आहे. नंतर शून्य आणि सहा होत आहेत सहा, त्यानंतर सहा आणि सहा झाले बारा, त्याचा एक पॉईंट द्यायचा आहे. त्यानंतर दोन आणि सहा होत आहेत आठ, आठ आणि सहा होतात चौदा, परत एक पॉईंट द्यायचा. नंतर चार आणि सहा दहा झाले, त्याचा एक पॉईंट द्यायचा. म्हणजे पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी एकक स्थानी किती अंक होता? एकक स्थानी होता सहा, म्हणून सहा ठिकाणी पॉईंट आलेले आहेत का ते पाहून घ्यायचं. पहा या ठिकाणी हा पहिला पॉईंट, हा दुसरा पॉईंट, हा तिसरा पॉईंट, हा चौथा पॉईंट, पाचवा पॉईंट आणि सहावा पॉईंट. तर सहाही ठिकाणी हे पॉईंट आलेले आहेत, म्हणजे आपलं या ठिकाणी एकक स्थानचा पाढा बरोबर तयार झाला. आता दशक स्थानी आहे चार, चार चा वापर करून आपण पाढे तयार करणार आहोत. तर पहा चार आणि चार किती झाले आठ, आठ आणि या ठिकाणी हा पॉईंट आहे तो हातचा असतो, आठ आणि एक झाले मग हे नऊ. त्यानंतर नऊ आणि चार झाले तेरा, कारण आता पुढं काही अंक नाही म्हणून तेरा लिहून टाकायचे, हातचा देण्याची गरज नाही. तेरा आणि चार झाले सतरा आणि हा एक झाला अठरा, अठरा आणि चार बावीस आणि हा एक पॉईंट तेवीस. त्यानंतर तेवीस आणि चार सत्तावीस, सत्तावीस आणि चार एकतीस आणि हा एक बत्तीस, बत्तीस आणि चार छत्तीस, छत्तीस आणि चार चाळीस आणि हा एक एक्केचाळीस, एक्केचाळीस आणि चार पंचेचाळीस आणि हा एक शेहेचाळीस. तर अशा पद्धतीने या ठिकाणी शेहेचाळीसचा पाढा तयार झालेला आहे. आणि या ठिकाणी शेहेचाळीसचा पाढा साईराज या विद्यार्थ्याने देखील शेहेचाळीसचा पाढा तयार करून पाठवलेला आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपल्याला दोन अंकी संख्येचे पाढे तयार करता आले पाहिजेत. चला आता दोन अंकी संख्येचा पाढा तयार, आपल्याला एक शेवटचा पाढा तयार करायचा आहे. तर कोणत्या संख्येचा पाढा तयार करायचा हे तुम्ही आता चार्टच्या मध्ये पाठवा, आपण त्या संख्येचा या ठिकाणी पाढा तयार करणार आहोत. दोन अंकी संख्यांचा पाढा तयार करत असताना कोणत्या संख्येचा पाढा तयार करायचा हे तुम्ही मुलांनो चार्टच्या म-, मदतीने संख्या टाका, आपण त्या संख्येचा पाढा या ठिकाणी तयार करूया. तर या ठिकाणी स्पृहाने नव्याण्णवचा टाकला, नव्याण्णवचा पाढा मागच्या तासिकेत बनवला होता आपण. तर या ठिकाणी तक्षशिलाने एकोणऐंशीचा पाढा सांगितलेला आहे. चला एकोणऐंशीचा पाढा आता आपण या ठिकाणी तयार करूया. चला आता एकोणऐंशीचा पाढा या ठिकाणी आता आपण तयार करणार आहोत. तर सर्व मुलांनी लक्ष द्या. एकोणऐंशीचा पाढा तयार करण्यासाठी सर्वप्रथम एकोणऐंशी एक एकोणऐंशी आपण लिहिलेले आहेत. आता त्या ठिकाणी एकक स्थानचा अंक पहा नऊ आहे. ह्या एकक स्थानच्या नऊमध्ये हे वरचे नऊ आपण मिळवणार आहोत. मग नऊ आणि नऊ झाले अठरा, नऊ आणि नऊ झाले अठरा, हातचा आला एक, हातचा एक आला तो पॉईंटच्या रूपात या ठिकाणी लिहून ठेवायचा. नंतर नऊ आणि आठ सतरा होतात.
त्या ठिकाणी हात चाललेला आहे पॉईंट द्यायचा. सात आणि नऊ सोळा होतात, हातचा पॉईंटच्या रूपात द्यायचा. सहा आणि नऊ या ठिकाणी पंधरा होतात, हातचा आलेला पॉईंटच्या रूपात द्यायचा आहे. पाच आणि नऊ चौदा होत आहेत, हातचा आलेला पॉईंटच्या रूपात द्या. चार आणि नऊ तेरा होत आहेत, हातचा आलेला एक पॉईंटमध्ये दिलेला आहे. तीन आणि नऊ बारा होतील, एक हातचा पॉईंटच्या रूपात दिला. दोन आणि नऊ अकरा होतील, हातचा आलेला एक पॉईंटच्या रूपात दिलेला आहे. एक आणि नऊ झाले दहा आणि या ठिकाणी आलेला हातचा देखील पॉईंटच्या रूपात दिलेला आहे. पहा मुलांनो, या ठिकाणी तुम्हाला मी सांगितलं होतं की एकक स्थानी या ठिकाणी नऊ अंक आहे. एकक स्थानचा अंक कोणता आहे? नऊ. म्हणून नऊ ठिकाणी पॉईंट आलेत का पहा. नऊ ठिकाणी जर पॉईंट आले असतील तर त्या ठिकाणी हा पाढा या ठिकाणी आपला तयार होणं बरोबर आहे. पहा नऊ एकक स्थानी आहे ना, म्हणून एक पॉईंट किती ठिकाणी पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ ठिकाणी पॉईंट आलेला आहे, मग बरोबर आहे. आता दशक स्थानचा पाढा तयार करायचा आहे. मग सात आणि सात दशक स्थानी, सात आणि सात झाले चौदा आणि या ठिकाणी पॉईंट आहे तो एक झाला पंधरा. पंधरा आणि सात बावीस आणि हा पॉईंट एक तेवीस, तेवीस आणि सात तीस आणि हा एक एकतीस, एकतीस आणि सात अडोतीस आणि हा एक एकोणचाळीस, एकोणचाळीस आणि सात शेहेचाळीस आणि हा एक सत्तेचाळीस, सत्तेचाळीस आणि सात चोपन्न आणि हा एक पंचावन्न या ठिकाणी झालेले आहेत. पंचावन्न सात बासष्ट आणि हाचा एक त्रेसष्ट, त्रेसष्ट आणि सात या ठिकाणी त्रेसष्ट आणि सात होत आहेत सत्तर आणि एक एकाहत्तर आणि एकाहत्तर आणि सात अठ्याहत्तर आणि हा एक एकोणऐंशी. तर या ठिकाणी एकोणऐंशीचा पाढा मुलांना तयार झालेला आहे. तर या ठिकाणी हा एकोणऐंशीचा पाढा या ठिकाणी दुर्वाने तयार करून पाठवलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, स्वराज पाठवत आहे की त्याला या ठिकाणी पाढा तयार करायचं समजलेलं नाही, तर यासाठी मागच्या शुक्रवारी आपण पाढा तयार करण्याची जी तासिका घेतली होती ती तासिका सर्वप्रथम मुलांनी परत एकदा पाहून घ्या. त्या तासिकेमध्ये पाढ्याची जी मूलभूत कन्स कन्सेप्ट होती ती आपण सर्वप्रथम त्या ठिकाणी शिकलेलो आहोत. तर ती <clears throat> शुक्रवारी झालेली पाढे तयार करण्याची तासिका सर्व मुलांनी पाहायची. त्यामध्ये दोन अंकी संख्येचा पाढा तयार करता आला की त्यानंतर पुढे आपल्याला तीन अंकी संख्येचा पाढा देखील तयार करता येणार आहे. पहा मुलांनो, या ठिकाणी परत आता आपण तीन अंकी संख्येचा पाढा कशा पद्धतीने तयार करायचा आता हे आपण पाहूया. दोन अंकीचा जो पाढा तयार करण्याची जी पद्धत होती त्याच पद्धतीने त्याच ट्रिक्सचा वापर करून आपण तीन अंकी संख्येचा पाढा तयार करणार आहोत. तर पहा, तीन अंकी संख्येचा पाढा तयार करण्यासाठी मुलांनो मी एक संख्या स्क्रीनवर लिहित आहे. तर या ठिकाणी मी एकशे तेवीस ही संख्या मुलांनो स्क्रीनवर लिहिली आहे. आता आपण या ठिकाणी एकशे तेवीसचा पाढा या ठिकाणी तयार करूया. आता पहा, पाढा कसा तयार करायचा हे समजून घ्या. आता एकशे तीन अंकी संख्येचा पाढा कशा पद्धतीने तयार होतो हे मी समजून सांगत आहे. सर्व मुलांनी लक्षपूर्वक पहा. तीन अंकी संख्येचा पाढा तयार करत असताना सर्वप्रथम एकशे तेवीस या संख्येचा आपण पाढा तयार करतोय. तर एकशे तेवीसमध्ये एकक स्थानी अंक कोणता आहे मुलांनो? एकक स्थानी अंक आहे तीन. मग एकक स्थानचा तीन हा तीन अंक वरच्या तीनमध्ये मिळवायचा. पहा, तीन आणि तीन किती होतील मुलांनो? तीन आणि तीन झाले सहा. मग या ठिकाणी सहा लिहायचे. नंतर ह्या सहामध्ये परत वरचा एकक स्थानचा तीन मिळवायचा. सहा आणि तीन किती होतील? सहा आणि तीन झाली नऊ. नऊ लिहिले. नंतर ह्या नऊमध्ये परत हे तीन मिळवायचे आहेत. नऊ आणि तीन किती होतील मुलांनो? मग नऊ आणि तीन झाले बारा. परंतु नऊ आणि तीन बारा होतात, परंतु बारामधील दोन हा अंक आपण इथं लिहिला. हा जो एक हातचा आलेला आहे हा एक कसा लिहायचा ते तुम्ही लक्षात घ्या. जो हातचा एक आलेला आहे तो पॉईंटच्या रूपात या ठिकाणी आपण लिहून ठेवायचा आहे. त्यानंतर हे दोन आणि वरचे तीन यांची परत आपण बेरीज करणार आहोत. तर दोन आणि तीन यांची बेरीज झाली पाच. त्यानंतर आता ह्या पाचमध्ये हे तीन आपल्याला मिळवायचे आहेत. पाच आणि तीन आठ होतात. आता मला खाली लिहिण्यासाठी जागा नाही म्हणून मी बाजूला लिहित आहे. पाच आणि तीन झाले आठ. नंतर आठ आणि तीन झाले अकरा. हातचा आलेला आहे तो पॉईंटच्या रूपात द्यायचा आहे. नंतर एक आणि तीन चार, चार आणि तीन सात आणि सात आणि तीन दहा होत आहेत आणि त्याचा हातचा आलेला पॉईंटच्या रूपात या ठिकाणी आपण दिलेला आहे. म्हणजे पहा, एकशे तेवीस या संख्येचा आपण पाढा तयार करत आहोत. एकशे तेवीसचा पाढा तयार करत असताना एकक स्थानच्या अंकाचा वापर करून आपण या ठिकाणी पाढा तयार केलेला आहे. आता दशक स्थानच्या अंकाचा वापर करायचा आहे तर दशक स्थानी दोन आहे. मग आता लक्षात घ्या, या ठिकाणी मुलांनो दशक स्थानच्या अंकाचा पाढा तयार करत असताना या ठिकाणी दोन आहेत. मग ह्या दोनमध्ये वरचा जो दोन आहे तो प्रत्येक वेळेस आपल्याला या ठिकाणी मिळवावा लागणार आहे. म्हणजे या ठिकाणी वरती दशक स्थानी हा जो दोन अंक आहे हा अंक आता आपण प्रत्येक संख्यामध्ये मिळवून पाढा तयार करणार आहोत. तर पहा, आता या ठिकाणी दशक स्थानी दोन आहे. हे दोन आणि दोन किती झाले? चार. नंतर चार आणि दोन झाले सहा. सहा आणि दोन आठ झाले, परंतु इथं पॉईंट आहे म्हणजे त्याचा हातचा एक आपण आठमध्ये एक मिळवला झाले नऊ. नंतर नऊ आणि दोन अकरा झाले. या ठिकाणी हातचा आलेला आहे, हातचा आपण पुढे लिहून ठेवायचा. त्यानंतर एक आणि दोन झाले तीन.
तीन आणि दोन पाच होतील आणि हा पॉईंट एक सहा. त्यानंतर सहा आणि दोन आठ झालेले आहेत. त्यानंतर आठ आणि दोन दहा होतील, हातचा आलेला आहे एक. नंतर शून्य आणि दोन दोन होतील आणि या ठिकाणचा हातचा एक झाले तीन. तर अशा पद्धतीने मुलांनो दशक स्थानच्या अंकाची देखील या ठिकाणी बेरीज करून आपली झालेली आहे. आता या ठिकाणी जो शतक स्थानचा अंक आहे मुलांनो, शतक स्थानी आहे एक. आता एकची बेरीज आपण या ठिकाणी करणार आहोत. पहा या ठिकाणी शतक स्थानी एक आहे, एक आणि एक किती झाले मुलांनो? दोन. दोन लिहायचे. नंतर दोन आणि एक तीन, तीन आणि एक चार, चार आणि एक पाच झाले आणि इथलचा पॉईंट एक झाले सहा, सहा आणि एक सात, सात आणि एक आठ, आठ आणि एक नऊ, नंतर नऊ आणि एक दहा आणि हा एक आजचा अकरा, अकरा आणि एक बारा, या ठिकाणी बारा लिहिले. तर एकशे तेवीसचा पाढा मुलांनो या ठिकाणी तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण ही पाढे तयार करू शकतो. आणि विद्यार्थ्यांनो ही पाढे आपण यासाठी शिकतोय की काही उदाहरणामध्ये गुणाकार आणि भागाकाराची जी उदाहरणं असतात त्या ठिकाणी काही वेळेस आपल्याला तीन अंकी संख्येने गुणायचं असतं किंवा तीन अंकी संख्येने भागायचं असतं. जेव्हा भागाकार करायचा असतो तेव्हा एकशे तेवीसचा पाढा जर आपला पाठ असेल तर आपल्याला भागाकार करायला सोपं जाईल. आणि ट्रिक्स तुम्ही लक्षात घेतली तर एक मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही एकशे तेवीस या संख्येचा पाढा या ठिकाणी तयार करू शकणार आहात. चला विद्यार्थ्यांनो, अशाच पद्धतीने अजून एक तीन अंकी संख्येचा आपण पाढा तयार करूया. चला विद्यार्थ्यांनो, कोणती पण एक तीन अंकी संख्या तुम्ही पाठवा, त्या तीन अंकी संख्येचा पाढा आता आपण या ठिकाणी तयार करून घेणार आहोत. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, ज्यांनी दोन अंकी संख्येचा पाढा समजून घेतलेला आहे त्यांना ती ट्रिक्स लक्षात आलेली आहे. आणि एकदा का ट्रिक्स लक्षात आली की तुम्हाला दोन अंकी संख्येचा पाढा समजला, त्यानंतर तीन अंकी संख्येचा पाढा देखील समजणार आहे. तर या ठिकाणी आरोहीने सातशे त्रेचाळीस ही संख्या पाठवलेली आहे. त्यानंतर पवारने दोनशे पंचेचाळीस ही संख्या पाठवली. चला आपण दोनशे पंचेचाळीस या संख्येचा पाढा या ठिकाणी तयार करूया. तर दोनशे पंचेचाळीसचा पाढा कसा तयार करायचा हे तुम्ही समजून घ्या अगोदर. तर दोनशे पंचेचाळीस या ठिकाणी लिहिलेले आहेत. आता आपल्याला दोनशे पंचेचाळीस या संख्येचा पाढा तया कसा तयार होतो हे तुम्ही समजून घ्या. दोनशे पंचेचाळीस एक दोनशे पंचेचाळीस, ज्या विद्यार्थ्यांना समजलेलं नाही त्यांनी या ठिकाणी लक्ष द्या आणि पाढा कसा तयार होतो हे तुमच्या लक्षात येईल. चला आता दोनशे पंचेचाळीसचा आपण या ठिकाणी पाढा तयार करत आहोत. तर दोनशे पंचेचाळीसमध्ये एकक स्थानी पाच आहेत, मग हे पाच आणि वरचे पाच यांची बेरीज करायची. पाच आणि पाच किती झाले मुलांनो? दहा. हातचा आला एक, हातचा एक मुलांनो पॉईंटच्या रूपात लिहायचा असतो. नंतर शून्य आणि पाच शून्य आणि पाच झाले पाच. त्यानंतर पाच आणि पाच झाले दहा, पॉईंट द्यायचा, हात चाललेला एक. शून्य आणि पाच पाच होतात. त्यानंतर पाचमध्ये परत हे पाच मिळवले, पाच आणि पाच झाले दहा, हातचा आलेला एक पॉईंटच्या रूपात आहे. शून्य आणि पाच पाच होतील. त्यानंतर पाच आणि पाच झाले दहा, हातचा आलेला एक. पा शून्य आणि पाच झाले पाच. नंतर पाच आणि पाच दहा झाले, हातचा आलेला एक पॉईंटच्या रूपात. पा एकक स्थानी हा जो पाच होता या एकक स्थानचा पाढा तयार केलेला आहे. आणि तुम्ही लक्षात घ्यायचं, एकक स्थानी पाच आहे ना, म्हणून पॉईंट देखील पाच ठिकाणी आलेला आहे. पहा या ठिकाणी पहिला पॉईंट, हा दुसरा पॉईंट, तिसरा पॉईंट, चौथा पॉईंट आणि पाचवा पॉईंट. म्हणजे जे एकक स्थानी जो अंक आहे तेवढेच पॉईंट खाली आलेले पाहिजेत. आता दशक स्थानच्या अंकाकडे पहा तुम्ही. दशक स्थानी या ठिकाणी अंक आहे चार. पहा दशक स्थानचा अंक कोणता आहे? चार. ह्या चारमध्ये आपल्याला संख्या मिळवत जायचं आहे. आता पहा या ठिकाणी दशक स्थानी चार आहेत म्हणून चार आणि चार झाले आठ आणि हातचा आलेला पॉईंट एक नऊ. नंतर नऊ आणि चार तेरा, हातचा आलेला एक पॉईंट देऊन टाका. तीन आणि चार सात आणि या ठिकाणी हातचा एक झाले आठ. त्यानंतर आठ आणि चार बारा होतात, हातचा आलेला एक पॉईंटच्या रूपात देऊन टाका. दोन आणि चार सहा आणि हा एक सात. त्यानंतर सात आणि चार अकरा, हातचा आलेला एक एक. सात आणि चार अकरा, हातचा आलेला एक, तो पॉईंटच्या रूपात आपण हातचा दिलेला आहे. त्यानंतर एक आणि चार झाले पाच आणि हा एक सहा. त्यानंतर सहा आणि चार दहा, हातचा आलेला एक पॉईंटमध्ये दिलेला आहे आपण. तर आता या ठिकाणी पुढे पहा, शून्य आणि चार चार होतात आणि हा एक हातचा झाला पाच. या ठिकाणी दशकची देखील बेरीज झालेली आहे. मुलांनो या ठिकाणी आता आपण शतक स्थानी जो अंक आहे दोन, दोनची बेरीज करणार आहोत. पहा आता दोनची बेरीज कशी होईल समजून घ्या. तर दोन आणि दोन झाले चार, चार आणि दोन सहा आणि हा पॉईंट एक सात. त्यानंतर सात आणि दोन झाले नऊ. त्यानंतर नऊ आणि दोन अकरा होतील, अकरामध्ये हा एक मिळवला झाले बारा. नंतर बारा आणि दोन चौदा, चौदा आणि दोन सोळा आणि हा एक सतरा, सतरा आणि दोन एकोणवीस, एकोणीसमध्ये दोन मिळवले एकवीस आणि हातचा एक झाले बावीस, बावीस आणि दोन चोवीस, या ठिकाणी चोवीस लिहिले. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोनशे पंचेचाळीसचा पाढा देखील आपण या ठिकाणी तयार केलेला आहे.
ज्या विद्यार्थ्यांनी शुक्रवारची तासिका तयार केलेली तयार शुक्रवारी जे आपण पाढा तयार करण्याची तासिका पाहिली होती, ज्या मुलांनी ती तासिका पाहिलेली नाही त्या मुलांना या ठिकाणी आज समजायला थोडं कठीण वाटत असेल, तरी पण विद्यार्थ्यांनो काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्ही शुक्रवारची तासिका परत एकदा नीट पाहून घ्या. शुक्रवारच्या तासिकेतील कन्सेप्ट पाढा तयार करण्याची तुमच्या लक्षात आली की तुम्हाला या ठिकाणी तीन अंकी संख्येचा पाढा कसा तयार करायचा हे देखील समजणार आहे. या ठिकाणी स्पृहा नंदन या मुलांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पाढा तयार करून पाठवलेला आहे. या ठिकाणी आपण तीन अंकी संख्येचा पाढा तयार करायला शिकलेलो आहोत. ही कन्सेप्ट कोणाकोणाच्या लक्षात आलेली आहे त्यांनी येस म्हणून पाठवा आणि म्हणजे एकंदरीत माझ्या लक्षात येईल की तीन अंकी संख्येचा पाढा ज्या विद्यार्थ्यांना तयार करता येणं शक्य होत आहे त्यांनी येस म्हणून रिप्लाय पाठवायचा आहे. तर या ठिकाणी वर्षा तसेच तक्षशिला कदम या या मुलांना पाढा तयार करायचं लक्षात आलेलं आहे. श्रेया, रामेश्वरी, मनीष, कार्तिकी या सर्व विद्यार्थ्यांना तीन अंकी संख्येचा पाढा कसा तयार करायचा हे लक्षात येत आहे. चालेल, बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी तीन अंकी संख्येचा पाढा कशा पद्धतीने तयार करायचा हे लक्षात आलेलं आहे. त्यानंतर काही विद्यार्थ्यांना ज्यांनी शुक्रवारची तासिका केलेली नव्हती त्यांना पाढा तयार करण्यास अडचण असू शकते, तर त्यांच्यासाठी शुक्रवारच्या तासिकेची लिंक मी परत एकदा ग्रुपवर शेअर करणार आहे. तुम्ही शुक्रवारच्या तासिकेतील पाढा तयार कसा करावा हे एकदा पाहून घ्या. त्यानंतर आजच्या तासिकेची लिंक परत एकदा पहा, निश्चितच तुम्हाला या ठिकाणी पाढे तयार करता येणार. मुलांनो, आपण हे पाढे कशासाठी तयार करायला शिकत आहोत? तर पाढे तयार करण्याचं शिकण्यामागे कारण म्हणजे आपल्याला पहा उदाहरणं गणितामध्ये अनेक उदाहरणं येत असतात आणि त्या उदाहरणामध्ये आपल्याला जर मोठ्या संख्येचा पाढा असेल तर तेव्हा त्या संख्येने भाग देणं अडचणीचं होतं आणि मग आपल्याला उत्तर काढण्यास खूप वेळ जातो. कारण आपण या ठिकाणी या ज्या स्कॉलरशिप स्कॉलरशिप परीक्षा असेल, जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा असेल, त्यानंतर सैनिक स्कूल साताराची प्रवेश परीक्षा असेल किंवा मंथन प्रज्ञाशोध किंवा भारत टॅलेंट सर्च यासारख्या ज्या वेगवेगळ्या परीक्षा आहेत, या परीक्षांमध्ये तुम्हाला जलदरित्या उदाहरणं सोडवता येणं महत्त्वाचं आहे. कारण एका उदाहरण प्रत्येक उदाहरणाला एक किंवा दोन मिनिटाच्या आतमध्ये तुमचं उदाहरण सोडून झालं पाहिजे, तेव्हाच आपल्याला परीक्षेला वेळ पुरतो. आणि जर आपल्याला उदाहरण सोडवायला जास्त वेळ जात असेल तर आपलं त्या ठिकाणी उत्तर बरोबर येऊनही आपल्याला त्या गोष्टीचा फायदा होत नाही. म्हणून विद्यार्थ्यांनो, हे या पद्धतीने या ट्रिक्स जर आपण माहिती केल्या तर आपल्याला यावरील गुणाकार भागाकाराची उदाहरणे जलदरित्या सोडवता येतात. तसेच पाढे पाठांतर करण्यासाठी जो खूप काही वेळ जात असतो मुलांचा, तो वेळही या ठिकाणी वाचवता येणार आहे. तर त्यासाठी विद्यार्थ्यांनो ह्या ट्रिक्स सर्व मुलांनी समजून घ्यायच्या आहेत आणि पाढे तयार करायचे आहेत. आणि या ट्रिक्स शिकल्यानंतर तुम्ही आज घरी परत दोन अंकी संख्येचे कोणतेही दहा पाढे तयार करा, त्यानंतर तीन अंकी संख्येचेही पाढे तयार करा आणि हीच ट्रिक्स वापरून तुम्ही चार अंकी संख्येचे, पाच अंकी संख्येचे, कोणत्याही संख्येचे पाढे तयार करू शकणार आहात. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण थांबणार आहोत. उद्या सकाळी सात वाजता सहा वाजता तर आपली तासिका होईलच, परंतु सात वाजताच्या तासिकेत आपण उद्यापासून नवीन घटकाला सुरुवात करणार आहोत. अपूर्णांक आणि अतिशय महत्त्वाचा हा जो अपूर्णांक घटक आहे, या अपूर्णांक घटकाची सुरुवात आपली उद्याच्या तासिकेपासून होणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी उद्याच्या अपूर्णांक तासिकासाठी सात वाजता तयार व्हायचं राहायचं आहे आणि सकाळी सहा वाजता आपला शंभरपर्यंतच्या संख्यावर आधारित प्रश्न या घटकावरील देखील तासिका होणार आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजची तासिका मी या ठिकाणी थांबवत आहे.